हे बोकडचे सौदे झाले. बोकड बघा.
मेरे मन जोग का माल नहीं, मन जोग का माल रहता ना
लहान मोठा आदमी क्वालिटी देखतो
ही मावशी आली, तिसऱ्यांदा घ्यायला आली मावशी.
साथ में 8,000 लेते. हाँ, पण मेरे मैं
आबा आपले नेहमीच आपण यांचा फार्म शूट करतो, सोजत आपला
कैसा है वापस जाने के लिए?
ओ दादा, अरे हफ्ते का माल एकदम क्वालिटी.
हैदराबादीचा.
हाँ, बहुत क्वालिटी है, बहुत क्वालिटी जानते कैसा है अभी
बच्चे बघा.
हा, ते राहतं बहुतेक काय ज्याला त्याला ज्याची त्याची
जानते ते इच्छा है
तर
क्वालिटी वेगळी आहे.
काय है क्वालिटी आपण रोज त्या तुम्ही बी त्या माझे
6.5 प्रमाणे मागितले, 8.5 सांगितले.
6.5 7,000 भी मिलेंगे तुम्ही बोलते नजीक का काम करेंगे 8.5 बोले, 9, 9.5 से बोले.
नजीक का नजीक का
हे बघा बच्चे बघा.
तुम्हारा
नहीं तो 7,000 का माल लेके गए तो कैसा है मालूम है ना?
ये क्वालिटी के हो वो ये क्वालिटी के थे वो.
वो अपना कोटा में ये क्वालिटी में थे कोटा में
अरे काका, तुम भी बोलो कोटा में मिल जाता है, सिरोही अजमेरी नहीं मिलता.
हे बघा बच्चे.
हाल तो मिलता नहीं.
6.5ला मागितले.
क्वालिटी दी वो
क्या दो बात का काम करो, जल्दी लेके आओ फटाफट.
करे तो बोल देना भाई. क्या बोल रहे भाई? बोल फाइनल क्या है?
पहली बोनी तुम्हारे हत्ती त्यात 8,500 से बोले.
हाँ
आकाश भाऊ सजरा के ये
आकाश भाऊ बरोबर सांग रहा ना.
क्या रे आकाश?
पहली बोनी उनके हत्ती.
6.5 परमाने बरोबर आहे. माल पुल्ला हप्ता मागो 30 बच्चा.
आकाश आकाश
काय बोलू बा ते तुम्ही बोलो सेठ, तुम टेपा दो एक
8.5 बोला ना.
थोडा पासा हो इथं.
200-200 कम देते.
कम है कम है बच्चा ने क्वालिटी नहीं, क्वालिटी देखील बात करा नहीं मला नाही लागत.
हा भाऊ, नजर चोर नका आबा, बरं का?
हाँ हाँ नजर नजर काय ते नाही
हा, नजर चोर नका, एकच सांगस, एकच सांगस, तेवढा लिहिल्या फक्त, बरं का?
सर्विस आहे त्यास मागची 8 रुपयाची त्यास मा.
एकच सांगू का?
हाँ हाँ नाही रे नाही रे ओ बातर अरे आकाश
हा, 7200 टाकला जा. ल 7200. अरे ल 7200 ल. मित्रांनो, दोघी नाही म्हणताय, 7200ला म्हटलं, दोघी नाही म्हणताय, 7200.
नहीं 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 दूसरा बात अरे
नजर चोरू नका, ती क्वालिटी पेक्षा चांगलीच क्वालिटी.
क्वालिटी, अरे क्वालिटी राहिली ना दादा, पैसा किंमत नाही वजन के नाही दादा, क्वालिटी ना
अरे दे रे दे, जान दे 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 दो 7200 से लो.
ये 17 का लिए ले,
पैसा दिसे मी
अरे दो 7200 दो.
ये जोड़ी 28 की लिए ली.
शिक्का आणि रुबाब 6.5.
मित्रांनो, दोघी ऐकायला तयार नाहीत, काय सांगणार आहे? 7200 प्रमाणे करा म्हटलं.
और कोटा का एक ही मिलेला है, वो भी 15 का लाए ले.
अरे हो ना,
हा तुला काय
6,500 ते म्हणताय, 8,500 हे म्हणताय, यांचं म्हणताय 8,200 कमी द्या. मी म्हटलं करा 7,200 प्रमाणे करा म्हटलं. आता काय माहीत कसं होतं काय होतं, त्यांना पुरेल ते घेतील, त्यांना पटलं ते देतील, असा विषय असतो मित्रांनो.
भाई बहुत चांगला बच्चा है.
असा सौदा करतो, कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नसते. बच्चे बघा क्वालिटीचे काढले 150 बच्च्यामधून. कितने बच्चे आहे?
11.
11 बच्चे, 11 बच्चे काढलेले 150मधून. बघा
21 का दाम.
जाण दे दादा.
मावशी दोंडाच्या आपलं शिंदखेड्याच्या मावशी आहेत, तर मावशींनी 9 काढलेले आहेत.
नहीं नहीं
सौदा झाला यांचावाला. याच्यात पाटी किती याच्यात? 4 पाटीत का?
नाही, चार बोकड आहेत,
पाच पाटी.
5 पाटा 4 बोकडे मित्रांनो.
पाच पाट आहेत.
हा सौदा काढलेला आहे 6,200 प्रमाणे.
पाच पाट आहे.
आबांनी काढून दिला सौदा. आबा पण तिकडे चालू आहे, आबाचं काढणं, आबा सौदा बाकी अजून. मावशी तुमचं गावाचं नाव सांगा.
शिंदखेडा.
शिंदखेडा प्रॉपर का?
प्रॉपर शिंदखेडा.
बरं, काय भावान घेतला ते? हा
हे 6200 घेतलेलं आहे अजून.
6,200. अजून एक घ्यायचे, 9 झालेले, 10 पूर्ण करायचे मित्रांनो.
एक बिस्कुट का पुड़ा भी नहीं.
हे बघा,
पाटे.
पाठी मस्त घेतलेला आहे.
अरे बाप.
टाका पाटे.
एकदम भारी पाठ, एकदम क्वालिटीची पाठी. 10 केल्या मित्रांनो.
अरे ताई, हम है ना व्यवहार में लड़ लेते, हम बकरू जो की वही देते यार. 150 रुपये ना, मैं इसमें 10 व्यवहार में नहीं होना जब लड़ लेता मैं. मेरे पास आडी में बकरा हो गया तो वही मिलता सामने वाले.
भाऊ, तुमचं नाव सांगा.
5,000 रुपये आना तो साइड में काढ लो.
हो दादा. नाव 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 सांगा, नाव नाव नाव.
आपलं सरिता परदेशी आहे.
हो.
नोट द्या 500.
या ताईन द्या, या ताईन द्या.
महाकाली फार्म, सिंदखेडा.
तीन केडा.
हो.
ले बेटा, उनको बाहेर जाने दो.
दिलं 6200 प्रमाण दिले मित्रांनो. बघा.
चलो वीडियो बनाना.
हो, झालं झालं, घ्या.
झालं का?
फोटो काढला भाऊ.
हो, काढला काढला.
चलो चला का लेना जरा पकड़ जरा बॉस.
सरकार आले बाजू. मित्रांनो, ह्या पट्टीचा सौदा आलाय थोडा जवळ. काहीतरी कितीला, 6.5ला काहीतरी मागितलं जाताना. हे 6.5 नाही मागितलं, सॉरी. कसे मागितले तुम्ही? कसे मागितले?
5600.
5600. 5600ला मागितले. मी बोललो होतो करून घ्या 62 प्रमाणे, 6200 प्रमाणे करून घ्या असं बोललो होतो. द्यायला इरफान पण द्यायला तयार नाही, ते भाऊ पण घ्यायला तयार नाही. इरफान अजून 7.5 वरतीच आहे, ते 5600 वरती. मी मध्ये पहिलं बोललो 6.5, नंतर म्हटलं 62 प्रमाणे करून घ्या. समजू आता दादा विचार करताय. आता बघा, यांनी पट्टी बांधलेली, याच्यातलेच काही नग त्या आबाला पण पसंत आहेत. 5-6 नग आबा सोडायचं म्हणतो याच्यातनं. आता यांचं काय होतं काय नाही, नाही झालं तर ते घेऊन टाकतील असा विषय असतो. काही तिकडे भरपूर बच्चे बघा, सगळे बच्चे तिकडे. हे बघा बच्चे तिथं काढता येत, बरं जण चालू आहे काढणं आरामात. मित्रांनो, झाला हा सौदा. आबा यांनी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बच्चे कसं काय एकदम क्वालिटी.
बिले योगाल बिले.
या योगेश भाऊ, या पुढे या.
दर योग आहे.
आबा, आपला दुसरा लॉट आणि तो एक तुमच्या नातेवाईकाला दिला तिसरा लॉट, चौथा लॉट आहे असं आहे का?
दुसरा चौथा लाट आहे, चौथा लाट आहे. हा.
बरं, आता कसे घेतले?
7,000.
7,000ने. मित्रांनो, 7,000ने घेतले. काय हैदराबादी कमी करायचे काय?
हा, हैदराबादी कमी करायची, टाकायची आता.
बरं मित्रांनो, जर कोणाला हैदराबादी घ्यायचे असतील तर आबाकडे आहेत, कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, तुम्हाला हैदराबादी घेऊन भेटतील.
हैदराबादी ब्रीड आहे म्हणा.
हो, आलो 2 मिनिटं थांबा. हे बघा, हे बच्चे घेतलेले आहेत 7,000 प्रमाणे. 10 केले ना आता हे? हो.
मोशीना पुढे.
हा, मावशी एकदम स्पेशल गोट फार्मसाठी खूप काळजी घेते मावशी तिकडे. आता किती झालं बाई तुमच्याकडे राजस्थानी?
40.
40 झाले ना? 10 10 चालू.
हा, ते आपला पाच ते बोकड्या पाच नि पाच बकरे
हां हां ना,
हा.
देवाने विक्रीला.
तर विक्री. हा, हैदराबादी. मित्रांनो, हैदराबादीसाठी 5 बोकड आणि 5 काय बकऱ्या शेळ्या विक्रीसाठी आहेत.
बकऱ्या शेळ्या ना ते.
जर कोणाला लागत असेल तो कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, ही दावण त्यांनी बांधली होती तर 59 प्रमाणे होते. 6,000 बोललो त्यांना.
तर बोललो 59, 6100चा फरक आहे, घेऊन जायला पाहिजे. याच्यात मित्रांनो काय असतं माहिती आहे का, बस कस्टमर येतात, ते सांगतात आकाश भाऊ तुमच्या नावावर आलो आहे. मित्रांनो बघा कसं असतं सौदा असतो, पुरलंच तर तुम्ही घ्या, नाही पुरलं तर नका. मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, जर पुरलं ना तर 100% भेटू. आता बघा 59 ते बोलून चालले होते, तर आता यांचे म्हणणं आले बोला म्हणून जाऊ द्या आता 59 ते 59 100कडे काय बघायचं असं, तर त्यांना परत बोलून घेतलं आता की घ्या बसा. बघा पुरलं ना तर तिथून तुम्हाला परत बोलू, पण नाही पुरलं तर बोलवता येत नाही मित्रांनो. त्याच्यात तुम्ही कुठल्याही प्रकारे म्हणजे मनात राग धरायचं काम नाही त्याच्यामध्ये की आम्ही नावावर आलो काय आलो. मी तुम्हाला कधीच सांगत नाही तुम्ही मोठी गाडी घेऊन या असं. तुम्ही घेताना मोटरसायकल या, पुरलं तर घ्या, नाही पुरलं तर आपलं आपलं मोटरसायकल चाललं जा बघा म्हणे येऊन असं है ना. त्याच्यात राग धरायचं काम नाही मनात की आकाश भाऊ तुमच्या नावावर आलो भेटले नाही, या गोष्टी बोलायचं काम नाही. तर त्या चालले होते 59मध्ये मागून, आता यांनी पाहिलं तिथपर्यंत भेट पुरलं तर घेऊ, नाही तर मग जाऊ दे, तर बोलून घेतलं त्यांना 59 प्रमाणे.
क्या? अरे दादा, घर में भी नहीं है बकरे हमारे, घर में भी नहीं हो.
आता हे दादा नवीन आले, जो मागची येत आहे ते हे आत्ता येत आहे बघा.
क्या झटके लिए सिंगल ले आना पड़ा.
मित्रांनो देऊन दिले 59 प्रमाणे, 5900 प्रमाणे देऊन दिले. हे बघा अजमेरीमध्ये सगळे ओरिजिनल क्वालिटीचे बच्चे आहेत बघा, जास्त करून अजमेरीचे काढले बच्चे तुम्ही बघू शकता. अतुल भाऊ गावाचं नाव सांगा.
वरसाडे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं, वरसाडे तालुका.
अरे सब छोड़ना नुकसान नहीं.
कसे घेतले जे जे घेतले तेच सांगा.
5900.
5900. मित्रांनो 5900 प्रमाणे घेतलेले आहेत.
लगी ना.
आता तुम्हाला पुरत नव्हते, तुम्ही चालले होते, यांना पुरत नव्हते, हे देत नव्हते, वाटलं कुठेतरी 100-200साठी झालाच होता. याच्यात मनात राग धरायचं काम नाही पाहिजे.
आकाश भाऊमुळे झाला तो सौदा. कोणते गाव जाने का? 100 किलोमीटर.
पूछो गाड़ी.
मित्रांनो हे तीन घेतले, ते त्याला बाहेर काढावं, ती वस्तू तुम्ही घेऊन चालले अजून. हे बघा, अरे पकड पकड पकड. हे बघा तीन बच्चे घेतले. दादा कसे कसे घेतले ठीक बच्चे सांगा.
हे दोन घेतले 12,000 मध्ये.
हा एक आणि हा एक 12,200ला.
12,000.
हां, आणि हा 5300ला.
हा, 5,300 मध्ये.
बरोबर. मित्रांनो काळा 5300ला आहे हा, आणि हा 12,200ला. बरं, तुमचं गाव सांगा.
बोधगाव.
बोधगाव.
राजेंद्र यादव पाटील.
राजेंद्र यादव पाटील. बरं, तालुका तुमचं धुळं आहे.
हा, सर्व धुळे आपला तालुका, जिल्हा धुळे.
चालेल, ठीक. आता याच्यात एक कोणाचं आहे मग?
एक कोणाचं नाही घेऊन चाललो आता तिघ.
ठीक असं आहे, असं आहे, ठीक आहे.
पण याच्या पुढे
मित्रांनो इथं 3 आणि 3 6 पाटींचा सौदा झालेला आहे.
जा 32,000 में करा दूंगा.
बकरे रे बोकड़े रे.
बकरे कसं मित्रांनो इथं आता कितने पाटी इथं?
चार फाशी लाग रे.
सब आदमी ऐसे है क्या? वो उसको भी बुला लो ना और वो अपना रुमाल बांधेला आदमी को.
टोटल 6 बच्चे आहेत.
हो बेटा, दगडू चिल्लाव दगडू.
हाँ, वो हमारा
ओ किती 6 बच्चे कसे घेतले?
नहीं, वो नहीं है.
कसे घेतले तुम्ही 6 बच्चे?
47.
47 पर्यंत. त्याच्या पाठी किती, बोकड किती?
47. दोन पाटी, चार बोकड.
हां, 4 बोकड. तुमचं गाव सांगा.
पारोडा.
बरोडा.
हॅलो.
क्या मौसम भर डालना
अच्छा.
पैसे दे दिए लेना उनको, चलो निकलो.
कहा दिए भाई?
फिर तुम्हारे पास दिए ना,
हे बघा, 47 प्रमाण झालेले आहेत.
किसको दिए?
मित्रांनो, इथं व्हिडिओवरती वेगळं दिसतं, समोर वेगळं दिसतं असं वाटतं. बरेच लोक म्हणतात अशीच क्वालिटी येत असते. हे बघा.
अरे तूने लिया ना, मैंने देखा ना.
मित्रांनो, तीन बच्चे दिले अजून. हे आता त्यांना विचार आपण काय दामान दिले, जे तेच सांगायचं. काय मित्रांनो, याच्यात काय वाढवायसारखं काही नाही आहे. हे बघा, बच्चांची क्वालिटी बघा. भाऊ, गाव कुठलं तुमचं?
आमर्दे,
आमर्दे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. कसे घेतले तुम्ही माझे बच्चे? 6.5 प्रमाणे. मित्रांनो, 6.5 प्रमाणे बच्चे घेतले. बघा, बच्चांची क्वालिटी बघा. हे बघा, कसे बच्चे दिले 6.5मध्ये, तुम्ही बघू शकतात. बच्चे आज खरंच दाम चांगला म्हणजे व्यवस्थित दिलेला आहे. जास्त काही महाग वगैरे दाम कोणाला दिलेलं नाही. हो, बच्चे कसे वाटले? काही टेन्शन नाही ना? सौदा वगैरे व्यवस्थित घडला एकदम? हो. काही फसवा फसवीसारखं वाटलं काही नाही ना? चालेल. मित्रांनो, इथं पटलं तर घ्या, नाही पटलं तर बिंदास जा, मोटरसायकलवर या, मोठी गाडी आणू नका. तुम्हाला पटला नाही पटला, दाम बसला नाही बसला, नंतर असं म्हणायचं का म्हणजे आकाश भाऊ तुमच्या नावावर आलो आणि आमचे एवढे पैसे खर्च झाले, है ना? चालेल, तुमचं नाव सांगा. जितेंद्र चंद्रभान पाटील. जाऊ द्या. हो. हा बोकड बघा, क्वालिटीचा बोकड आहे. या दादांना आवडला आहे. हे आता हे UPचेच आहे, पण राहायला धुळ्यामध्ये आहेत. कितने में लिया हो?
5.5.
5.5. हे बघा मित्रांनो, 5,500मध्ये हा बोकड घेतलेला आहे. बोकडला झालरपट्टा एक नंबर आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. हा गुजरीमध्ये थोडा क्रॉस आहे, पण क्वालिटीचा बोकड एकदम. हा देखील वजन चांगलाच करेल. तुम्ही बघू शकता, 5,500 रुपये. एकच बोकड घेतला त्यांनी फक्त शौकसाठी. का भैया, काम पे इधर धुलिया में?
धुलिया धुलिया भंगार बाजार.
क्या काम करते हो? भंगार बाजार में काम करते हो?
हमारी.
हमारे करते हैं. अभी ये तुम्हारा इधर रखिए, धुलिया में रखिए?
हाँ, धुलिया में रखे हैं.
चलो ठीक है. इधर रखोगे, इधर बेच दोगे?
नहीं, कुर्बानी.
नहीं, कुर्बानी के लिए.
कुर्बानी के लिए वो अगले साल के जाएंगे फिर.
हाँ, अगले साल.
अच्छा, कुर्बानीसाठी घेतला आहे पुढच्या वर्षासाठी.
तीसरी बार आए हो लेने, अभी बताओ.
तिसरी बार आहे. आइए दादा तो आते हैं अपने पास.
बार आले होते पहिले.
हां.
आता एक बार.
आता एकदा आले, बरोबर. चला इरफान, और क्वालिटी बता भाई जरा खडे कर.
का नाम बोल यार मैं.
हे बघा, क्वालिटी तुम्हाला दाखवतोय.
अजमेरी.
हा बघा तुम्ही. अजमेरी नाही येणार आहे?
अजमेरी, अजमेरी.
नहीं ना?
अजमेरी बच्चा है.
अच्छा. हे बघ.
वो दिख रहा तुमको सिरोही में.
हाँ, थोड़ा थोड़ा गुजरी में भी दिख रहा है मेरे को.
बच्चा है अजमेरी. अजमेरी, अजमेरी.
अच्छा.
ये प्योर अजमेरी इसकी का हिस्सा है.
ये जो कलर है ना, ये प्योर अजमेरी.
अजमेर में तो ये वाला आता है, चॉकलेट है पूरा.
ये भी अजमेरी में आता है.
ये भी आता.
हाँ,
चलो ठीक है. ये क्या नग की पट्टी रहेगी अपनी?
ये पट्टी अपनी 6000 से रही.
6000 से रहेगी.
हाँ,
इसका वजन अंदाजे क्या रहेगा?
इसका वजन ऐसा पकड़ लो 15 किलो के अंदर है.
15 किलो के अंदर है.
15 किलो फिक्स हो इसका वजन, मतलब ऊपर भी जाएगा, अंदर नहीं आएगा, ऊपर जाएगा 15.
चलो ठीक. हाँ, ऊपर जाएगा, 15 से ऊपर जाएगा.
हाँ, और ये इसमें पार्ट लेंगे तो पार्ट में 200-300 कम हो जाएंगे.
चलो ठीक है. पार्ट में 200-300 कम.
5500 5700 की पार्ट मिल जाएंगी, पर बकरा तो 6000 का ही मिलेंगे.
चलो.
ये क्वालिटी में है.
हो, आज कितने नग आए थे फिर भी अपने?
आज अपने 170 नग आए,
170 नग थे. अभी गए शायद 50 से ऊपर ही नग गए अपने.
50 के अंदर, 50 के अंदर गए.
अंदर गए ना.
हाँ,
चलो ठीक आहे. ऊपर आहे दोघं मित्रांनो, अजमेरीमध्ये अजून आहे. हा इकडचं शिरोईमध्ये आहे, है ना.
आज अपने कन कोटा भी, अपने कन
4000ची पट्टी, 3000, 4000ची पट्टी असते, पण मी दाखवत नाही ती पट्टी. ही अशी लय बारीक पट्टी घेऊन पण काय फायदा नसतात. घेताना फक्त अशी क्वालिटीचे बच्चे घ्या. हे बघा,
आज अपने कन कोटा में वो दो ही नग आई थे.
दो ही नग आहे, ये क्या?
ये करौली कोटा है, कोटा में दो आई थी अपने कन, एक अप्पा ने लेके गए बड़े वाला, आबा लेके गए, एक ये
हाँ, वो अपना आबा लेके गए ना. ये क्या, ये बड़ा प्यारा बच्चा है बस.
इसी 5,500 से आ जाएंगे.
5.5 की पट्टी है. हाँ, ये वाला ये लिया उनने.
ये दिए ना 5.5 का, वो तो 6.5 का माल था बस. भैया बोले यार, बोले रोजंदारी आदमी दे दो बोले,
हाँ सही आहे. 170 नग येतो मित्रांनो. आता संध्याकाळपर्यंत काही काही कस्टमर येतील, देऊन टाकतील त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये. इथं फक्त गुरुवारी गाडी असते.
ओ भैया, ऐसा वीडियो बना लो.
हो, आ जाओ आ जाओ.
बहुत खुश हो गए वो.
हो, एकदम खुश हो गए.
चलो लेके जा रहा अंकल मैं अब इनको.
हाँ हो, लेके जाओ भाई. हे बघा, अजमेरीमध्ये मुंडा आहे.
तो जो दिए ना उसके साथ के दोनों, जो दिए ना बच्चा उसके साथ के दोनों, ये बड़े वाले.
हाँ हाँ हाँ, ये उसके साथ के दोनों. हाँ, ये बड़े वाले वही क्वालिटी में गुजरी में है.
हाँ, इनका छोटा भाई था.
सही है. हाँ, ये इनकी पट्टी कैसी रहेगी?
इनकी ये 6000 रुपये से रहेगी.
6000 की. हाँ सही है, सही है, सही है.
ये अपन देने वाला दाम बता रहे हैं,
इस पे कम नहीं होगा.
ये इसमें 6000 में कम नहीं होगा. बोलने के तो अपन इसके 7000 बोलेंगे, अपन 6000 रुपये देने वाला अपन
बराबर. वो क्या लोग फिर सुन के डर जाते हैं, इससे अच्छा है कि जो देने का वही बता दो.
यूट्यूब पे जो है वही डाल रहे हैं अपन 6000 से बेचने का, इसमें कुछ कम होएगा नहीं 6000.
बराबर,
इनका जो वजन है 15 किलो के ऊपर आएंगे.
15 किलो के ऊपर आएंगे.
कस्ती करने ऐसी चीज है अपने का.
हाँ, एकदम नरम कवड़ी एकदम. हाँ, इसको उठाना जरा मुंडा, ये वाला मुंडा, ये वाला दोनों मुंडा उठाओ, उठाओ तो इसको भी. ये बघा मुंडामध्ये, ये बघा दोघी मुंडा अजमेरीमध्ये ओरिजिनल. ये बघा, ये क्या पट्टी रहेंगी?
ये भी 6000 वाली पट्टी अपने.
ये भी आज ज़्यादा से ज़्यादा अपने पास 6, 6.5 की पट्टी ज़्यादा है ना.
हाँ, वो अपन ने अभी 3, 3.5, 4000 वाला माल बंद ही कर दिए.
बंद ही कर दिया ना,
जो अपने कन जो गिरे कार है वही माल ला रहे.
वही माल है. ये देखो, सही है.
ये देने वाला डायरेक्ट 6-6 हजार, तो इनका दाम है 14,000 रुपये.
हाँ, डायरेक्ट 6 6 बोलने के 14 है, पर होने के.
हाँ, पट्टी लेंगे तो 6000 से, मतलब 10-15 नग की पट्टी लिए 6000 से, अलग लिए तो तुमको 6.5 से बढ़ेंगे एक एक दो दो नग.
हाँ हाँ, सही है.
पट्टी में कैसा है तो हल्का चल जाता.
पट्टीमध्ये सौदा कमी होतो.
हे बघा, इकडे पण बसले, आराम करताय. बच्चा आले एवढं लांबून 800-900 किलोमीटरवरनं घेण्यासाठी. लोक येतात की आम्ही 100 किलोमीटरवरनं आलो, 50 किलोमीटरवरनं आलो. पण मित्रांनो, हे देखील 900 किलोमीटरवरनं माल आणत साधारण खूप रिस्की आहे. आपल्या महाराष्ट्रात माल घेऊन जाणं काही रिस्की नाही 50-100 किलोमीटरला, पण 800-900 किलोमीटरवरनं माल आणणं खूप रिस्की. इरफान याला अक्षरशः दोन चाकू, एक पोटाला एक मानेला लावून त्याच्याकडनं जवळपास 2.5 लाखाचा माल हा गाडीतून उतरवून घेतला होता इथून 1.5 वर्षा पहिली ना, एक दीड वर्ष, एक दो साल पहिले.
नीमच के अंदर.
नीमच के अंदर ना, नीमच आहे MP आणि राजस्थान बॉर्डरला.
रतलाम, रतलाम जाओ.
रतलाम, जावरा या साईडला. तर तिथं या अशा गोष्टी घडत असतात, म्हणून खूप रिस्क असते. तर म्हणून आणि राजस्थानमध्ये फसवाफसवी भरपूर होते फार्मवरती गेल्यावरती नवीन माणसासोबत.
अपने का वो काम नहीं, गुड़ का पानी पिला पिला का मोकले में रहता.
सब मोकले में रहता सब न. जो तुम्हाला पसंत आला तो घ्या, नाही पसंत आला बिंदास जा. कुठल्याही प्रकारे तुम्हाला जबरदस्ती नाही आहे. सौदा नाही झाला म्हणजे तुम्हाला तुमच्यावर राग दाखवणं किंवा हा अशातला भाग नाही आहे. तुम्हाला पुरेल तुम्ही घ्या, नाही पुरला नका घ्या. आता बच्चा बघा केवढा क्वालिटीचं आहे.
ये पट्टी 6.5 से है.
ये 6.5 से आएंगे, एकदम लंबा बच्चा आ रहा ना.
इसका वजन 16-17 किलो है.
16-17 आएगा, सही है. ये उठाओ तो जरा गुजरी में, गुजरी में.
अपन जो ये दाम डालते हैं ना, देने वाला है.
ये हाँ, देने वाला दाम.
इसके अंदर कम नहीं होगा.
इससे
तुम ये 6.5 का हमने बताया, तुम आके पाँच का, 5.5 का, छः का मांगेंगे तो नहीं होगा.
नहीं होगा.
फिर तुम बोलेंगे कस्टमर को नाराज करके भेजो.
हां, सही आहे. मित्रांनो, सौदा झाला नाही जाऊ झाला. आता बघा, तुम्ही एवढं लांबून येता, तुम्ही नाही घेतला, मग आम्ही नाराज व्हायला पाहिजे का तुम्ही घेतली नाही बा असं? नाही झाला, झाला नाही झाला, तुमचा दोघांचा प्रश्न आहे, घेणारा देणाराचा. त्याच्यात कुठल्याही प्रकारे मनात राग धरून चालत नाही ना. काय भाऊ तुमच्या नावावर आलो आहे अशा हां, असं पण नाही चालत मित्रांनो.
6.5.
नावावर येणं म्हणजे सोडतो.
गुजरी का बच्चा है.
हो, माझं काम आहे तुम्हाला बेस्ट क्वालिटी भेटली पाहिजे, तुमचं बोकड पालन हे चांगलं झालं पाहिजे, तुम्हालाही दोन पैसे चांगला बेनिफिट आला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला माल दाखवतो चांगला.
देखो.
हो.
ये भी 6,000 वाला है.
ये भी 6,000.
आज यही वाले 6,000 वाला.
आज 6,000 वाला ही माल है, सही है.
दिखाएंगे तुमको.
ये पट्टा है क्या, बकरा है?
एक पाट है गुजरी की.
गुजरी में पट्टे ना, अच्छा ही.
पट्टी तुमको मिल जाएगी 57 से.
57 से पाट. हा मित्रांनो, ही पाट आहे मोठी.
बकरा लेंगे वैसा 7,000.
हा, बकरा सातला जाईल आणि पाट 5700 प्रमाणे जाईल. सही है. और बताओ इधर.
ये देखो, ऐसी पट्टी आएगी तुमको 5.5.
5.5 हा, बरोबर. अजून आहे तिकडे काही माल बसलेला आहे. तिकडे जे तिथे पोरं बसला आहे तिथं बघा, तुम्हाला माल बघायला भेटेल. भरपूर माल आहे.
अपने का तीन वाली भी पट्टी रहती है, अपन अपन डाल रही.
नहीं नहीं, ये दिखाई मत, वो क्या है ये, इसमें क्या होता है पता है इरफान भाई, इसमें लोग लेके जाते हैं, अगर इसमें मरतूक हुई फिर लोग बोलते बच्चे टिकते नहीं, तो इसलिए अपन वो माल दिखाते ही नहीं. हो, अच्छी क्वालिटी लेके जाओ तो टिकेगी भी अच्छी वाली. चलो बसा. मित्रांनो, मोठे बोकड म्हणजे आपण त्या भागात आपण पहिले निमाकडे होतो तिकडे, आता इकडे आलो आहेत. निंब बघा केवढा सुंदर दिसतोय क्वालिटीमध्ये.
देखा जोड़ी.
हां, आता बघा इकडे मोठा माल आहे.
ये कौन सी नस्ल आती है ये थोड़ी?
ये इसमें मारवाड़ी नस्ल में है।
अच्छा, क्या बोल रहे हैं इनका?
इनका तो अपन बोलने का इनके 15,000 है।
जोड़े का?
उनकी ने 20 15-20 बकरी की पट्टी लिया, 6,062 उसे पट्टी का सौदा हो।
हाँ, 6,000 या 6200 आ जाएगा।
हाँ, अलग की ने लिया अगर ऐसी जोड़ी तो 13,000 की लास्ट जोड़ी आ जाएगी।
हाँ, लास्ट 13,000 में आएंगी जोड़े। बच्चे अच्छे लंबे आ रहे हैं।
हाँ, बच्चे देख लो, अपने गौरान के बकरे को भी देख लेना और ये बकरे को भी देख लो।
हाँ, कॉल। हाँ, ये देखो, सही है।
ये देखो कान में देखो,
कान भी एकदम बढ़िया है, लंबे। शिंगडी भी एकदम छोटी आहे, शिंगडी एकदम सही आहे। हे बघा, इकडे पण बघायला भेटेल मित्रांनो। इथं बोलवण्यामागचं कारण माझं एकच आहे, इथं आल्यावर तुम्हाला बघा वरचा माल घ्यायला भेटतो आणि हा माल नंतर जातो विक्रीसाठी।
इसको पाटा भी होना तो पहले ऑर्डर देना पड़ेगा पाट का।
हाँ, ऑर्डर देना पड़ेगा।
हाँ, तो पाट लाते नहीं ज़्यादा।
अब ये नहीं ना, वही तो सही है।
ये 5 महीने की पाट है, ऐसी पाट तुमको 6,000 से आ जाएगी।
6,000 से आ जाएगी,
तो ऑर्डर दिए जब भी आएंगे ना, तो ऐसा तुम लायक आ जाएंगे तो नहीं मिलेगी।
नहीं मिलेगी, वही तो
पहले 2 दिन पहले ऑर्डर देना पड़ेगा तुमको।
सही है।
सोमवार के दिन, सोमवार के दिन फोन लगाओ आकाश बाबू, तुम उनको बोलो
हाँ, अरे लोग क्या करते हैं इरफान भाई, ऑर्डर दे देते, बाद में डायरेक्ट बोलते कि हमारा जमा नहीं, फिर अपने अंग पे माल पड़ता हो।
तो नहीं तुम एडवांस डालेंगे 5-10 हजार, तो जब तुम्हारा माल लाएंगे और जो माल बोले वही माल लेंगे तुम।
हाँ सही है, वही तो, वही माल देंगे।
अभी देखो ये,
अगर तुमको समझो इधर आने के बाद माल पसंद नहीं आया तो तुम्हारा एडवांस तुमको वापस है, पर तुम माल लेने आए नहीं तो वो एडवांस वापस मिलेगा नहीं।
हाँ
मित्रांनो, हे सगळ्यांना सांगणार, जर समजा तुम्ही ऑर्डर देताय, तुमचा माल आला, इथं आल्यावर तुम्हाला माल पसंत नाही आला किंवा सौदा नाही घडला, तुमचे पैसे तुम्हाला परत ॲडव्हान्सचे। पण जर समजा इथं आल्यावर तुम्ही इथं आलेच नाही तर तुम्हाला पैसे वापस भेटणार नाही।
ये देखो इसका वजन अपन डायरेक्ट ऐसा नहीं बोल रहे कि 25 किलो है, 22 किलो है, 17 किलो इसका वजन।
हाँ, 17 किलो.
ये वजन के पाटा तुमको मिल जाएंगे 6,000।
अब ये बकरा उसी के लेवल का दिख रहा ना?
ये बकरा उसी के लेवल,
सही है, वो पट्टा भी नहीं बकरा,
ये बकरा ये ऐसी पट्टी 6.5 से है ये।
ये 6.5 के, उसके अपन ने 6 बोले ना, क्योंकि वो पार्ट है।
हाँ, वो गुजरी की
हाँ पार्ट है इसलिए। और ये सिरोही का ओरिजिनल है।
पाट में और बकरे में 200-300 का फर्क रहता है अपने का।
अच्छा
अपन बकरा देंगे 6.5 का तो पाट तुमको 6,000, 200 कम 6,000 ऐसे मिल जाएंगे।
सही है।
ये देखो क्वालिटी अपने। ये गुलाब जामुन देना था उसने उसको बेचारे।
हाँ
ये गुलाब जामुन देखो कैसा है बच्चा।
हाँ सही है, एक नंबर बच्चा ये भी तो दिख।
ये भी ज्यादा नहीं, अपन 6,000 के माप में देंगे।
हाँ ना, सही है, एक नंबर।
ऐसा बोलने का नहीं 7, 7.5, 6,000 के देने के। जिन्हें 10 बच्चे भी लिए 10 वाले को भी, और अलग लेंगे तो 6.5 का है।
बरोबर सही है।
ये अपनी 4,500 वाली पट्टी।
ये 4,500 वाली पट्टी मित्रांनो बघा, 4.5 वाली।
हाँ,
आता हो रहा क्या पता है क्या, वीडियो में समझ भी नहीं आ रहा, अपने वीडियो दिखा रहे ना, इसमें अभी ये भी एक सरीका दिखेगा, ये भी एक सरीका दिखेगा, तो इसमें लोगों का कंफ्यूजन हो रहा।
अभी ये देखो अपन ने ये बच्चा बताया 6,000 रुपये का।
हाँ तो वो आ रहा उसी के इसमें आ रहा हो देखने में।
हाँ, लेवल में तो वही आ रहा, पर ये क्वालिटी क्वालिटी नहीं है।
हाँ हाँ, इधर का जात का है।
ये 10 किलो बच्चा है तो ये 15 किलो बच्चा है।
हाँ, पर वो आ रहा नहीं ना समझ में, ऐसे लोगों के ऐसा हो होता, इसलिए अपन 4,000 के दिखा।
तुमको नग पे नहीं पसंद आ रहा तो तुम डायरेक्ट कांटे पे लेके आओ, 10 नग लो, कांटे पे लेके जाओ।
हाँ 10 नग सही है, 10 नग
ऐसा 1-2 नग नहीं मिलेगा, 10 नग लो, कांटे पे लेके आओ, जो वजन के पैसे वो दे दो।
400 रुपये से
वो मेरे इसके 4,000 बनोगे 6,000 बनो।
सही है।
ये एक मालवा में है, ले आ जाओ.
ये मालवा में आहे.
देखो बच्चा.
ये बघा, सही आहे. हे बघा, मालवामध्ये आहे.
7,500 रुपये प्राइस है बस उसका.
7.5 देने की डायरेक्ट.
देने वाली.
हो.
बोलने वाला तो उसे 9,000 है.
सही आहे. हे बघा, इकडे पण चालला बघा, केवढा क्वालिटीचा बोकड आहे. असे बोकड अजून आहेत क्वालिटीचे, असं नाही की वरचा माल गेला, असं हाय क्वालिटीचा माल.
आज तो पूरी क्वालिटी है.
हां, आज सच में क्वालिटी आहे. सब बडे बकरे आहे, छोटे बकरे आहे नाही. मित्रांनो, असे छोटे बच्चे लय आणतो पहिले, पण कसं आहे, आपण जे कस्टमर आहेत त्यांना मोठे बच्चे लागतात.
आते छोटे बच्चे भी अपने कन 15-20 बच्चे आते हैं, तो अपने मालेगांव में गिरेंगे ना, तो उनके हस्ते जाते.
हां,
इसके तो उनकी वीडियो नहीं डालते.
सही आहे, सही आहे.
ये मालेगांव जाता डायरेक्ट छोटा माल. ये बड़ा माल घर पे भी जाता है, जो छोटा रहता है 3000 3500 वाला मालेगांव जाता.
बरोबर.
ये देखो, दिखा दो ये बच्चा है.
ये देखो, ये बच्चा.
ये देखो, ये बच्चा तुमको दिख रहा होगा बड़ा.
हाँ, पर छोटा है.
ये छोटा बच्चा, ये मालेगांव के हस्ते 20-25.
तुमको सच में तो तुम्हाला मोठा दिसत असेल व्हिडिओमध्ये.
ये ऐसे बच्चे हो ना किसको अलग, तो बच्चे का वजन ऐसा पकड़ लो, जिंदा वजन 4-5 किलो है.
हाँ हाँ हाँ,
ये ऐसे बच्चे तुमको 2500 से मिल जाएंगे.
ऐसे
अब जिसको होना हो नहीं फोन करना, जिसको होना उसको नहीं फोन करना, ये ऑर्डर से मिलेंगे ऐसे बच्चे 2500 रुपये से.
फ़ोन करना, सही है. और ऑर्डर से मिलेगा वो भी. 2500 से,
और इसमें पार्ट लेंगे, पार्ट 2000 से देंगे अपन, बकरे 2500 से देंगे.
8 2000 से, पर उनको दूध पिलाना पड़ेगा.
हाँ, दूध पिलाना पड़ेगा और चारा भी खाएंगे.
हाँ,
और इसका वजन इसका 4-5 किलो, नहीं तो तुम यहाँ पे आएंगे और बोलेंगे 8-10 किलो का देखेंगे, वो नहीं मिलेगा.
4-5, 4-5 किलो का ही.
4-5 किलो जिंदा वजन 4-5 किलो है.
सही आहे. आता याच्यात पण याच्यात फरक आहे, भरपूर फरक आहे. 3 ते 4 पट फरक आहे दोघांमध्ये. चलो ठीक आहे इरफान भाई. क्वालिटीज क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. भरपूर बच्चे चरत आहे. फक्त गुरुवारी यावं लागेल तुम्हाला, गुरुवारी तुम्हाला माल भेटेल. हे बघा, बच्चे ओरिजिनल आहेत. ते बघा, ओरिजिनलमध्ये ते.
देखो,
हे बघा,
दो गुजरी में एक सिरोही में, इसमें एक सिरोही में.
दो गुजरी में एक सिरोही में.
ये 6,500 रुपये से आ जाएंगे तुम्हें.
6.5 प्रमाणे पट्टी. बघा, एवढे साफ सुथरे बच्चे एकदम.
15 किलो फिक्स वजन है इनका.
हा ना,
15 किलो में उसमें 1 ग्राम भी कम नहीं आएगा.
सही आहे.
देख लो बच्चे. और काका इधर इधर बकरे वो साइड में
हे बघा, बच्चे चरताय. आता कसं झूम जर केलं ना, असं थोडं बच्चं मोठं दिसतं.
कंपाउंड के साइड में बकरे
झूम आउट केलं का बच्चं छोटं दिसतं, म्हणून आपण मीडियम लेवललाच घेतो. आपला जो आहे जो रेशो नेहमीचा, तिथं बच्चं बरोबर दिसेल, त्या हिशोबाने आपण दाखवत असतो. हे बघा,
ये अपने 5,000 वाली पट्टी है,
कोणसी आहे हे? 5000 वाली पट्टी बघा, 10 ते 12 जिंदा वजन, जिवंत वजन 10 ते 12 किलो येईल.
10 से 12 किलो वजन आएगा. ये देखो, ये भी
सही है. ये पण वो उधर का दिखाई क्या बनने वो वाला बताओ तो उसको, ये थोड़ा बड़ा है उनसे.
नहीं, ये दिखाई नहीं रहा. पट्टी में ऐसा भी आएगा तुम्हारे को, ऐसा नहीं कि हल्के बच्चे आएंगे.
बरोबर, ऐसे भी हल्के भारी सब आएंगे उसमें.
5,000 वाली पट्टी बोला ना, तो उसमें दो हल्के आएंगे तो तीन भारी भी आएंगे.
हाँ सही है,
और इसको अलग लेंगे तो 6,000 का आएगा.
बरोबर
ऐसा पट्टी में 10-15 नग लेंगे तो आ जाएंगे 5,000. देखो बच्चा,
बरोबर.
ये चॉकलेट बताओ जरा, ये बीच में बसा
अरे बाजू में रहेगा अपना अजमेरी,
नाव तो उसको. हे बघा काळ्यामध्ये,
वो तो रहेगा अपना पेड़ा पेड़ा
हे बघा पेढा, बघा एकदम क्वालिटीचा पेढा आहे हा.
डबल हड्डी में बच्चा है।
सब डबल हड्डी में, सच में डबल हड्डी में बच्चा है. अजमेरी एकदम
ऐसी पट्टी तुमको 7,000 रुपये से आएगी।
ये ना ऐसी क्वालिटी एकदम.
हाँ देख लो,
हे बघा काहीच एकदम छोटे
नीचे से ऊपर तक उसका कलर भी देख लो.
हो ना, सही है.
अरे किने 20 नग लिए ऐसे तो 100 200 300 रुपये ना कम भी हो जाए.
सही आहे. पुढच्या गुरुवारी परत गाडी राहील. काही ऑर्डर असेल तर ऑर्डरनुसार तुम्हाला माल भेटेल. ऑर्डरसाठी तुम्हाला कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये ॲडव्हान्स मारावे लागतील. भरोसा असेल तर मारा, नसेल तर काय नाही आहे.
और अभी कोटा का माल तो अपने का नानी रहा, किसको 2 5 10 नग होंगे लेने के होंगे तो कॉल करना, ऑर्डर पे लेके आएंगे उधर.
हां, सही आहे. होईल. विश्वास असेल तर मारा, नसेल विश्वास तर काय हरकत नाही. ऑर्डर देऊ नका, तुम्ही डायरेक्ट या. तुम्हाला सांगितलं जाईल असं असं माल आहे. एवढी काय आपली जबरदस्ती नाही मित्रांनो की तुम्ही ॲडव्हान्स मारा असं.
भरोसा आएगा तो मारो, नहीं तो मत मारो.
हाँ, नहीं होगा. हाँ, वही तो, क्योंकि कैसा है अभी दुनिया बहुत फ्रॉड भी बहुत हो रहा है, उसलिए लोगों का वही तो.
अपने का फ्रॉड करने वाला काम नहीं है.
बाकी सगळीकडे आता होता. एक जण काल फोन आला होता मला, झालं फ्रॉड एक जणाचं बिचाराचं, सांगत होता मला.
अपने का नहीं ऐसा है, तुमको माल नहीं भी पसंद आया तुम वापस भी जा सकते हैं.
वापस जा सकते, इधर कोई जबरदस्ती है नहीं. नहीं तो बहुत जगह मैंने देखा है माल पसंद नहीं आया फिर लोग रेस हो जाते, उन पे ताट हो जाते, तुम्हारा इधर काम नहीं है, ऐसा नहीं है, ऐसा बहुत जगह सत्य देखा है मैंने. पर मित्रांनो इथं खरंच त्या गोष्टी नाही होत. तुम्हाला नाही पसंत आलं तुम्ही बिंदास जा, तुम्हाला कुठल्याही प्रकारे काहीच म्हणजे बोललं जात नाही, काही विषय नाही. नाही तर भरपूर ठिकाणी पाहिलं आहे मी या गोष्टी. भरपूर क्वालिटी आली, चांगली क्वालिटी यावेळेस खरंच चांगली क्वालिटी सगळी.
ये देखो, ये भी पार्ट है अपने का.
ही पार्टी बघा.
ये देखो ऐसी पार्ट किसको होना 8-10 पार्ट तो 5,000 रुपये से आ जाए.
ये भी सिरोही गुजरी में है ना.
गुजरी गुजरी
सही है.
5,000 से आ जाएंगे इसका.
5,000 प्रमाणे पार्ट. इसका वजन भी होगा 15 किलो होगा ना?
इसका वजन 13 से 14 किलो.
13 से 14. सही है,
अपने का जो भी आएगा कस्टमर तो नाराज होके नहीं आएगा.
सही है. बस 10 की पट्टी तो अपन गिन के भी देंगे, कोई बांधा नहीं.
हाँ तोल के भी देंगे अपन गिन,
10 की 15 की पट्टी. हाँ, पर एक दो को नहीं तोला जाएगा.
एक दो को नहीं तोला.
सही है.
और पार्ट लेंगे तो अपन 380 से भी देंगे.
380 से मिलेंगे.
हाँ निस्ता पार्ट लेंगे तो
हां मित्रांनो, इथं चारा नाही. आता यांनी फक्त इथं जागा आहे उतरासाठी ठेवलेली, म्हणून तिथून काही चारा पण घेऊन येतात खायासाठी बच्चांना. काही इथे विकतचा चारा घेत असतात. आजच्या तारखेला यांना 2 ते 2.5 हजाराचा चारा घ्यावा लागतो.
2-2.5 का चारा फिर अपने का लोग है 5,000 रुपये रोज उनको देना पड़ता.
हां, असं सही आहे,
10,000 तो खर्चा है इनके पीछे. बस अपना हर हफ्ते का हिसाब से अपन 100-200 पे चलाते अपन.
बरोबर.
दूसरों को ऐसा नहीं कि 1000 एक में ही खाएंगे, ये 7 का माल है ये 8 का ही बेचेंगे, 7 का माल है तो उसको 200 ऊपर का ही बेचेंगे.
नाही का मला सही आहे.
क्योंकि अपने पास क्वांटिटी बहुत ही अच्छी है. चलो.
फिर भी अपने का कस्टमर बहुत दूर दूर से आ रहे हैं अपने का.
दूर दूर आ रहे, सही है.
कोई 100 किलोमीटर से आ रहा, कोई 200 किलोमीटर से आ रहा, फिर भी अपन नाराज करके नहीं भेजते.
बरं. नाराज.
आज अपन ने दिए, एक को देखे ना तुम.
वो उसको पूर्ण नहीं आता वो. मित्रांनो, मी त्याला रस्त्यावर वापस मागवलं ना, म्हटलं लांबून आले, 120 किलोमीटर का 110 किलोमीटरवर आलं.
वो दूर से आए तो हिसाब से उसको हमने दे दिए बकरे, 500 रुपये ना कम से दिए बकरे.
सही आहे. असं कारण की त्या लेवलचे बच्चे 68ने गेले ते नाही, 68 ते 65 63ने जरी गेले असते ते बच्चे तर त्याला देऊन दिले आपण 59ने, म्हणजे 5900 दिले. करून घ्यावं लागतं, कुठं भेटलं तर कुठं नाही भेटत, असा विषय असतो. जसं ताणून पाहिला का मग सौदा तुटून जातो.
एक गुजरी राहिला बस अपने का आखिरी.
ये देखो, ये क्या लेवल की पट्टी अपनी? ये भी 6000 की.
6,000 रुपये की बिकी.
आज वो लगभग वही पट्टी सब.
हाँ,
सही है.
कस्टमर ने बोले थे जरा बड़ा माल ला, इसके इतने बड़ा माल लाए, फिर भी आए कस्टमर बिके 50 एक नग बिके.
बड़ा माल है. 50 एक बिक गया आज, देखे मैंने. चलो ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि घ्यायचं असेल तर जर ऑर्डर असेल ना तुमची कोटा वगैरेची, तशी ऑर्डर तुम्हाला द्यावा लागेल. तसा माल जर खरेदी झाला तुम्हाला व्हिडिओ दाखवला जाईल, हा माल आहे खरेदीचा. व्हिडिओ नहीं आती इरफान भाई, अपनी वीडियो जो आए ना तो लोगों को मतलब समझ में आता कि ये माल खरीदी हुआ है ऐसा उधर. वीडियो आनी चाहिए अपने वाली उधर से.
वीडियो भी आएंगी, जब मेरे का टाइम नहीं रहता था वीडियो काटने, एक एक दो दो नग लेना पड़ते ना.
हाँ, सही है. इतना माल लेना पड़ता, क्या वीडियो निकालते वीडियो.
ये बॉम्बे से नहीं लाता मैं, मार्केट से लाता है माल, एक एक दो दो नग लेना पड़ता है, इसके लिए टाइम नहीं रहता.
हाँ ना, वही तो. तो इसलिए टाइम नहीं रहता ना. और सब खरीदी एक ही दिन में पूरी करनी पड़ती है.
अरे ये खरीदी बस 5 घंटे में पूरी करना पड़ती है.
5 घंटे. हाँ.
हाँ, वो टाइम निकल गया तो फिर जितना माल रहा उतना ही लाना पड़ता 50 60.
सही सही आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओ काढता येत नाही. तर जी क्वालिटी आहे ती प्रत्येक गाडीला अशीच क्वालिटी. म्हणजे समजा आता 170 बच्चे, 170मधून वरचे समजा 50 गेले, कमीत कमी 100 बच्चे तर 150 बच्चे क्वालिटीचे, म्हणजे 100 बच्चे तरी क्वालिटीचे असतात ना, एकदम भारी क्वालिटीचे 100 तरी असतात.
हाँ, 100 क्वालिटी के रहते, 70 ऐसे रहते.
हां, ऐसा. अच्छा.
अभी क्या क्वालिटी का माल यही लेके चल जा रहे, मेरे बाजार में को गिरे गोरे क्वालिटी नहीं ला रहे.
हाँ, क्वालिटी नहीं आ रही, सही है ना. चलो ठीक है.